नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नुकसान भरपाईचा किंवा पिक विमा मिळाला नाही तर ही आहेत प्रमुख कारणे. तर मित्रांनो, ही कारणे तुम्हाला काय आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये त्याची सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जर आपण या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनो, तुम्हाला नुकसान भरपाई किंवा पिक विमा मिळाला नाही ही आहेत मुख्य कारणे आणि आत्ताच तुम्हाला हे काम करावं लागणार आहे तर तुम्हाला हा पिक विमा आणि नुकसान भरपाई येणार आहे. तर देशामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची संख्या आहे. या शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून पैशाचे वितरण थेट बँकेच्या खात्यावर केले जाते. परंतु असे काही शेतकरी आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई किंवा पिक विमा अद्यापही जमा झालेला नाही. यामागचे नेमकं कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत व समस्या सोडवण्यासाठी काय करावे लागणार हे सुद्धा आपण या खालीलप्रमाणे बघूयात. देशामध्ये मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यातील एक म्हणजे पिक विमा योजना. ही मुख्य असून शेतकऱ्यांचा पिक विमा किंवा नुकसान भरपाई अथवा विविध प्रकारच्या योजनांचे अनुदान जमा झालेले नसेल तर त्यांचे मुख्य कारण काय म्हणजे शेतकऱ्यांचे आधार कार्डला लिंक असलेले नसलेले बँक खाते. तर मित्रांनो, बँक खातेमध्ये तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असेल तर तुम्हाला हा हप्ता येणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार कार्डला लिंक झालेले खात्यावर DBTच्या माध्यमातून पैशाचे वितरण केले जाते. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे आले असेल तर ते तुम्हाला कसे करावे बघावे लागणार हे सुद्धा पाहूयात. तुमचे बँक खाते आधार कार्डला लिंक नसल्यास सर्वप्रथम तुम्ही आधार कार्डला बँक खाते लिंक करून घ्यावे व तुम्ही देखील तुमचे नुकसान भरपाई अनुदान किंवा पिक विमा आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्येच चेक करावा, कारण तुमचे संपूर्ण अनुदान DBT अंतर्गत आधार कार्ड संलग्न असलेल्या खात्यामध्ये जमा केलेले आहे. तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे बघण्यासाठी सर्वप्रथम लिंक ओपन करावी. त्यानंतर लॉगिन पर्यायावर क्लिक करा आणि सेंड OTP हे पर्याय निवडा. आलेल्या OTP रिकाम्या बॉक्समध्ये टाकून बँक स्टेटस हे ऑप्शन निवडा. त्यानंतर ज्या बँकेचे नाव पुढीलप्रमाणे दाखवले जाईल ती बँक तुमची आधार लिंक असलेले बँक आहे व त्याच खात्यामध्ये तुमची अनुदानाची रक्कम जमा झालेली आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. आणि ज्या शेतकऱ्यांना पिक विमा आलेला नाही किंवा अनुदानाची रक्कम अजूनही आलेली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.